आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
BULDHANA जिल्ह्यातील लोणार तालुक्यातून एक अतिशय संतापजनक आणि धक्कादायक बातमी आहे. चिखला काकर गावात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून सुरू असलेला वाद विकोपाला गेला असून उबाठा शिवसेनेच्या महिला उपजिल्हाप्रमुख संजीवनी वाघ यांच्यासह अनेक महिलांना अमानुष मारहाण करण्यात आली आहे. या घटनेचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटले असून खुद्द संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मैदानात उतरले. धक्कादायक म्हणजे पोलीस उपस्थित असताना उबाठा शिवसेनेच्या महिला उपजिल्हाप्रमुख संजीवनी वाघ यांचे कपडे फाटेपर्यंत त्यांना मारहाण झाल्याचा आरोप करण्यात येतोय. या घटनेची माहिती मिळताच मनोज जरांगे पाटील यांनी शनिवारी चिखला गावात धाव घेतली आणि पीडित कुटुंबांची भेट घेतली. यावेळी जरांगे पाटील प्रचंड आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. लोणार तालुक्यातील चिखला काकर गावात तीन फेब्रुवारी रोजी शिवरायांचा पुतळा बसवण्यात आला होता. मात्र या जागेवरून दोन गटात वाद निर्माण झाला. वीस फेब्रुवारी रोजी या वादाचे रूपांतर थेट हाणामारीत झाले. उबाठा शिवसेनेच्या संजीवनी वाघ आणि इतर महिलांना या वादात लक्ष्य करण्यात आले. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यासह राज्यात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेनंतर मनोज जरांगे पाटील यांनी प्रशासनाला थेट इशारा दिलाय. काय म्हणाले आहेत जरांगे पाटील, पाहूया.
पैदाशी इतका माज या राज्यात असू शकतो, ही सरकारला सुद्धा काळीमा फासणारी गोष्ट आहे. ही सरकारचा सुद्धा एक प्रकारचा अपमान आहे. सरकारचा सुद्धा, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारचा सुद्धा अपमान आहे की छत्रपती शिवरायांच्या पुतळा उकळून फेकायच्या तयारीत लोक आले आणि तिथं रक्षणासाठी छत्रपतींचा पुतळा उचलून फेकू नये म्हणून तिथली तिथं एक मुलगी आली, तर त्या मुलीच्या अंगावरती कपडे फाडून टाकले, पूर्ण कपडे फाडून फाडले आणि नंतर मारलं आणि तिच्या अंगावरती सुद्धा जखमा आहेत असं त्यांनी आता सांगितलं की तिच्या अंगावर सुद्धा अशा जखमा आहेत. म्हणजे ती तिच्या काय आता अतिप्रसंग करायचा होता की काय काय वाईट भावना आणि त्यांनी तो प्रयोग केला, त्यामुळं त्यांच्यावरती तीनशे सात होणे खूप गरजेचं आहे. एक दहा बारा वर्षाची मुलगी आहे, तिच्या नरडे सगळे नखा लागले, म्हणजे नरडं दाबून तिला मारायचं होतं का, दोन तीन घंटे तिला बाहेर घेऊन गेले, म्हणजे अपहरण सुद्धा होतं, ती पोस्को सुद्धा दाखल होतोय त्याच्यावरती. इतकी क्रूरपणानं घटना या चिखला गावात घडली. एका दिवशी मुख्यमंत्री बी जागे आहेत का नाहीत, गृह मंत्रालयाला ह्या गोष्टी माहीत आहेत का नाहीत, कारण हे हाताच्या बाहेर जाऊ देऊ नये आणि त्यांच्यावरती सगळ्यांवरती मोका लावणं खूप गरजेचं आहे. त्याशिवाय एक बसणार नाहीत, कारण ही परळीची लाभार्थी टोळी आहे, कारण त्यांच्या जाती सुद्धा चांगले लोक आहेत आणि यांना वाटतं जाती दंगल व्हावा आणि आम्हाला ती होऊ द्यायची नाहीये आणि यांचं स्वप्नच ते ह्या लाभार्थी टोळीचं, त्या टोळीतली तिकडे काही लोक आहेत आणि ते हे प्रयत्न जाणून बुजून करतायत की जातीय तेढ, जातीय दंगली निर्माण झाल्या पाहिजेत. या भूमिकेतून त्यांनी कालचा केलेला हे प्रयोग आहे. मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घालून याची सखोल चौकशी करून इथल्या संबंधित काही अधिकारी होते त्यांनी का रोखलं नाही सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि ते दोषी आढळले नसतील तर त्यांना सुद्धा विनाकारण मग अधिकाऱ्यांना सुद्धा इथल्या असणाऱ्या कोणते कॉन्स्टेबल कोणते यांनाही त्रास देऊ नये, पण अगोदर चौकशी करा. ते जर आढळले तर त्यांना सुद्धा निलंबित केलंच पाहिजे. आणि जर ही गुन्हे दाखल करून त्या आरोपींना आज सगळे गुन्हे म्हणतो आम्ही, आज पाच वाजे सहा वाजेपर्यंत जर सगळे गुन्हे दाखल झाले नाही म्हणजे तीनशे सात पासून ते पोस्कोपासून अपहरणापासूनचे हे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि ते करतील, एस पी साहेब करतील, इथले पोकळे साहेब करतील, इथले डी वाय एस पी साहेब करतील. त्यांनी नाही केले तर पंचवीस तारखेला त्यानंतर आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहेत. पुऱ्या राज्यातले मराठे या चिखला गावात येणार.
सध्या चिखला गावात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात आहे. आतापर्यंत एकवीस जणांना ताब्यात घेण्यात आले असून अठ्ठेचाळीस तासांचा अल्टिमेटम प्रशासनाला देण्यात आलाय. जरांगे पाटलांच्या भेटीनंतर मराठा समाज मोठ्या संख्येनं गावात जमा होत असून परिस्थिती तणावपूर्ण पण नियंत्रणात आहे. तर पंचवीस फेब्रुवारी ही तारीख आता प्रशासनासाठी आणि सरकारसाठी डेडलाईन ठरणार आहे. जरांगे पाटील यांच्या इशाऱ्यानंतर दोषींवर कठोर कारवाई होणार का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकप्रिय मराठी NEWS, BULDHANA.